नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
बेटी बचाव बेटी पढाव या उपक्रमाला दहा वर्ष पूर्ण झालेले आहे. पुढील आठवड्याभर जिल्ह्यामध्ये विविध कार्यक्रम होणार आहे.
गर्भ.
आणि लिंगनिदान असे विविध कार्यक्रम ग्रामपंचायतपासून तर जिल्हास्तरापर्यंत होणार असून या अंतर्गत महिला सशक्तीकरण, ज्या महिलांनी चांगले काम केले आहे त्यांना प्रोत्साहनपर पुरस्कार देण्यात येणार असून महिला दिनाच्या दिवशी यांची सांगता सभा होणार असून सर्व महिलांना जागृत व्हा, सशक्त व्हा असे आवाहन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी केले.
बेटी बचाव बेटी पढाव या केंद्र शासनाच्या उपक्रमाला बावीस जानेवारी रोजी दशकपूर्ती पूर्ण झाल्यामुळे, दहा वर्ष पूर्ण झालेले असल्यामुळं आजपासून पुढच्या सहा आठवड्यामध्ये वेगवेगळ्या का- कार्यक्रमांचं आयोजन करण्याचे केंद्र शासनाचे आणि राज्य शासनाचे निर्देश आहेत. त्याच्या अनुषंगाने आज आम्ही या प्रवा रॅलीला त्या ठिकाणी सुरुवात केली आणि या आठ सहा आठवड्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं बेटी बचाव बेटी पढावच्या अनुषंगाने जे काही विविध कार्यक्रम आहेत, त्यामध्ये मुळात P C P N D टीच्या अनुषंगाने गर्भ लिंग निदान याच्या अनुषंगाने आणि आपला सेक्स रेशो जो आहे तो सेक्स रेशो अतिशय चांगला व्हावा आणि आपल्या जिल्ह्यामधल्या सगळ्या महिलांच्या, मुलींच्या पर्यंत, त्यांच्या कुटुंबियांच्या पर्यंत, त्यांच्या आईवडिलांच्या पर्यंत हा मेसेज जावा याच्या अनुषंगाने ह्या सहा आठवड्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रमाचं आयोजन जिल्हा स्तरावरती, ग्राम पातळीपर्यंत, ग्रामपंचायत स्तरापासून ते जिल्हा स्तरापर्यंत सगळ्या ठिकाणी हे कार्यक्रम आजपासून सुरुवात झालेली आहे. या, या यातली जे सांगता आहे, ती सांगता आठ मार्च या आपल्या जागतिक महिला दिनाच्या निमित्त दिवशी होणार आहे. या, या कालावधीमध्ये ज्या ज्या, अ, संघटनांनी, ज्या ज्या ऑफिसेसनी किंवा ज्या ज्या महिलांनी अतिशय चांगलं काम केलं त्यांचा प्रोत्साहनपर त्यांना, अ, सत्कार देखील त्यांचा करण्यात येणार आहे. आणि खऱ्या अर्थानं महिलांचं जे काही सशक्त सशक्तीकरण आहे त्याच्यासाठी हा उपक्रम अतिशय, अ, प्रेरणादायी ठरणार आहे. या स-, या निमित्तानं मी सर्व जिल्ह्यातील आणि महिलांना, अ, मुलींना आणि महिलांना असाच फक्त संदेश देऊ इच्छितो की आपण जागृत व्हा, आपण शिक्षण घ्या आणि, अ, स्वतःला आणि देशाला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करा.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.